हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज आपण बनवणार तर टिफिनसाठी झटपट होणारी वालाच्या शेंगांची भाजी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं वालाच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे आणि छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. टोमॅटो घेतलेला आहे मी अर्धा, लसूण घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 ते चमचे, चवीनुसार मीठ, काळा मसाला, गोडा मसाला, लाल तिखट, हळद, जिरे आणि मोहरी. ही भाजी अगदी झटपट होते आणि खूप कमी साहित्यात होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर मी इथे कढई घेतलेली, त्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये टाकणार आहे जिरे आणि मोहरी. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण छान परतून घ्यायचा आहे, त्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो आणि लसूण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. मी इथं टाकते अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा गोडा मसाला. तुमच्याकडे जे काही मसाले असेल ते तुम्ही टाकू शकता. काळा मसाला, गोडा मसाला कोणताही चालेल. भाजी खूप चविष्ट होते. तर मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये वालाच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहे. एकदम नाजूक अशा मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे, एकदम कवळे आहे. तुम्ही पण तशाच घ्या, भाजी खूप छान लागते, त्यामुळे चव पण खूप छान येते.
आणि आता आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. तर इथे आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 चमचे मीठ टाकते आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी ही भाजी शिजण्यासाठी. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे फक्त शिजण्यासाठी. आणि 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं भाजी छान उकडून घ्यायची. तर 5 मिनिटानंतर आपली भाजी शिजलेली आहे आणि बघा खूपच छान दिसते, खूप छान तरी आली आहे, मस्त एकदम चविष्ट अशी दिसते. बघू शकता तुम्ही, खूप छान अगदी डब्यासाठी एकदम 5 ते 10 मिनिटात होती भाजी आणि मुलंसुद्धा आवडीने खातील अशी छान लागते भाजी. सो नक्की तुम्ही ट्राय करा. चला आता आपण सर्विंग करूया. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी रेडी आहे, खूप छान दिसते. तर तुम्ही पण नक्की करा ट्राय ही भाजी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Anshu & Kalyani या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी झटपटीत होणाऱ्या रेसिपी पाहायला भेटतील. तर इथून पुढे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.